तुम्हाला एशियन पेंट आणि बर्जर पेंट ह्या दोन कंपन्यांना मागे टाकलं ह्या एका प्रोडक्टने. आता का मागे टाकले ते तुम्हाला मी वेगळं सांगायची गरज नाही. तुम्हाला कळालं असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
सुबक असं रूप तुम्हाला बघायला भेटेल. हा मासा तुम्ही म्हणजे चव
तर सागरने फॉलो केलंय हाफ अँड शॉर्ट्सवर या. हे बघा गरीब गरिबांची मच्छी मित्रांनो, काहीच नाही परवडलं तर हे तर नक्की घेऊन जा. गुड मॉर्निंग मित्रांनो, मी हरेश बाने H B Sunday या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. फिश मार्केटच्या या सिरीजमध्ये आज आपण येऊन पोहोचलो सी एस टीला, मुंबईतल्या सगळ्यात जुन्या आणि सगळ्यात स्वस्त अशा मच्छी मार्केटमध्ये ससून डॉक. माझ्या मागे बघू शकता हा बोर्ड लागला ससून डॉकचा. जवळजवळ अठराशे एकाहत्तर पासून असलेलं हे मच्छी मार्केट मुंबईतलं सगळ्यात जुनं मच्छी मार्केट आहे. तर आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत सगळ्यात मुंबईतलं सगळ्यात जुनं मच्छी मार्केट आपल्यासाठी आणि बघणार आहोत इकडे मच्छीचे काय रेट आहे. चला तर मग बघूया आतमध्ये आज मच्छी मार्केटमध्ये काय काय आहे. तत्पूर्वी मी सांगतो की माझ्याबरोबर आज आलेला आहे सागर, सागर राणे. तर आज आम्ही दोघं मिळून बघणार आहोत आज या मच्छी मार्केटमध्ये काय रेट चालू आहे. चला तर मग. तर मित्रांनो, एंट्री गेटपासून पाचच मिनटं जर तुम्ही चालताय ना तर मार्केटमध्ये येऊन पोचता. आता माझ्या मागे तुम्ही बघू शकता भरपूर साऱ्या बोटी आलेल्या आहेत. आताशे आठ वाजले आहेत, भरपूरसा असा माल वर चढवला जातोय. तर इकडे यायचं कसं? आता मी उतरलोय सी एस टी स्टेशनला आणि सी एस टी स्टेशनवरून वन थर्टी नाईन एकशे एकोणचाळीस नंबरची नेव्ही नगरला जाणारी जी बस आहे त्याला ससून डॉक ससून डॉक स्टॉपवर तुम्ही उतरू शकता. काहीतरी पाच रुपये तिकीट आहे. आई काय म्हणते ऐकूया, पहिल्यांदा आपण आईकडे आईकडे हे करूया. काय म्हणते आई, कशी दिली कोलबी? कशी दिली? हजार रुपये. मित्रांनो बघू शकता पहिलाच आपण आईकडे आलो, हजार रुपये पूर्ण वाटा, तो पण तो पण ठीक आहे. आई मित्रांनो गेटमध्ये आपण एंट्री केली आहे, पूर्ण गर्दी आहे आणि मासेच मासे आहेत पूर्ण. इकडे पूर्ण बघू शकता सकाळचा जो सूर्य उगवला आहे मस्त, पूर्ण मासेच मासे आहेत, मासेच मासे. इकडे बघू शकतात पूर्ण तुमच्या एरियात जो माल येतोय ना तो इकडून नेला जातो. अशा प्रकारे टोपल्या तुमच्या एरियात परप्रांतीय आहेत ना, ते अशा प्रकारे टोपल्या इकडून भरून घेऊन तुमच्याकडे विकतात. ताई कशी दिली? सातशे रुपये सगळी. हे बघा मित्रांनो, पूर्ण सगळीच्या सगळी सातशे रुपये. आपण डोंबिवली मार्केट फिश मार्केटला गेलेलो, तिकडे एक मुशी आपल्याला दोनशे ते तीनशे रुपयाला होती. ही पूर्णच्या पूर्ण मुशी सातशे रुपयाला. त्यातल्या त्यात पण आई सांगते आपल्याला की कमी होणार, जर तुम्ही बार्गेनिंग करताय तर त्यातल्या त्यात पण कमी होणार.
कसे आहे पापलेट? हजार रुपये वाटा. मित्रांनो, हजार रुपये वाटा आहे. जवळजवळ दोन दोन चार पाच सहा सहा पापलेट हजार रुपये. पापलेट पण मोठे आहेत साईजने. आणि इकडे लिलाव पण चालू आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. तर तुम्ही लवकर आलात ना तर इकडे तुम्हाला लिव लिलाव पण बघायला भेटेल. आता इथे माझ्या मागे लिलाव चालू आहे. नाही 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 घ्या नाही पाचशे झाले. हा मग
एकशे द्या, एकशे द्या.
हा जो अशा प्रकारे लिलाव केला जातो. तुम्हाला जर लिलावात भाग घ्यायचा असेल तर थोडं लवकर यावं लागेल तुम्हाला लिलावात भाग घेण्यासाठी. हा हेकरू आहे, एवढा मोठा हेकरू आहे. किती किलोचा असेल? दोन वीस वीस किलोचा वीस किलोचा हेकरू आहे एवढा मोठा. हाय, काय म्हणताय, तुमचं नाव काय?
हाय, उदय सांगळे,
उदय सांगळे. कुठून आलात आपण?
गोरेगाव.
गोरेगाववरनं इकडे मच्छी घ्यायला आलात. रविवार टू रविवार येता की फर्स्ट टाइम आलात?
फर्स्ट टाइम आलेलो, काका होते आपले, ते म्हटले चला.
काका काका आपलं नाव?
रमेश गराटे.
रमेश दोड. काका, आपला एच बी संडे म्हणून चॅनल आहे. दर रविवारी आपण वेगवेगळ्या ठिकाणी जातो आणि तिकडची माहिती जी आहे ती लोकांपर्यंत पुर पोहोचवण्याचा प्रयत्न करतो.
हा हा.
तर कसं वाटलं इकडचं मार्केट तुम्हाला तुमच्या ह्याच्यापेक्षा?
इथे मच्छी विविध प्रकारची मिळते आणि सुंदर मार्केट आहे.
दर्जेदार आहे.
हां, म्हणजे असे काही मासे आहेत जे आपल्याला माहिती नाही आहेत, हा ते इथे मिळतात आणि माहिती पण नाही आहेत आपल्याला, ते मासे इथे मिळतात.
ते कुठे मिळत नाही ते इथे मिळतात. हा हा, नाही माहिती आहे मच्छीची मला, पण ते आम्ही मालाडला गोरेगावला राहतो, पण ते आम्ही मालाड मार्केटला जातो डेली. पण ह्या वेळेस इकडे म्हटलं चला जाऊया, पण इथे बघितलं ना, जबरदस्त मार्केट आहे आणि पाकट मच्छी पाकट मच्छी बघून मी खुश झालो.
बरोबर बरोबर. कम्पॅरेटिव्हली खूप स्वस्त आहे. वागळं पाकण मग.
हा, वागळी बोलतो आपण, पाक काही लोक पाकट बोलतात, काही
हा,
आपलं नाव?
वागळी बोलतात.
माझं नाव हरेश बाणे. आता तुम्हाला सांगू इच्छितो दादा, तुम्ही मालाडचं नाव घेतलं, ह्याच्या अगोदरचा व्हिडिओ आपण मालाडचा टाकलाय, एच बी संडे या चॅनलवर आपण बघू शकता.
हा हा हा
ॲज कम्पॅरेटिव्हली इकडचं मच्छी मार्केट मालाडपेक्षा स्वस्त असेल. त्याच्या अगोदर मी तळोजा फिश मार्केट कव्हर केलेलं, ते त्याच्यापेक्षा स्वस्त होतं मालाड फिश मार्केट.
हा हा
म्हणजे म्हणजे मी असं काही म्हणत नाही, त्यांची वेगळी मार्जिन असेल, पण इकडे त्या कम्पॅरेटिव्हली स्वस्त मच्छी असेल नक्कीच.
हा हा हा. वेगवेगळ्या प्रकारची मच्छी इथे बघायला भेटली,
बरोबर.
जे आपण खाल्लेली आहे आणि इथे आहे स्वस्त आहे ती.
वागळं कितीपर्यंत घेतलं का वागळं तुम्ही?
वागळी नाही घेतली, प्रॉन्स घेतले आणि सुरमई घेतली.
अच्छा, दादा आपल्याला भेटले आहेत नक्कीच, आणि दादांनी खूप चांगली माहिती दिली आहे की इकडे तुम्हाला नवीन नवीन मासे जे तुम्ही तुमच्या लोकल एरियात जे लोकल मासे बघताय ना त्याच्यापेक्षा वेगळे मासे तुम्हाला इकडे बघायला भेटतात, स्वस्त रेटमध्ये बघायला भेटतात. थोडं लवकर यावं लागेल तुम्हाला, पण मित्रांनो मी तुम्हाला नक्कीच सांगेन, एक ना एक रविवार तुम्ही इकडे या, तुम्हाला कळेल काय काय वेगवेगळ्या प्रकारचे मासे इथे पकडले जाते.
विविध प्रकारची मच्छी मिळते.
आणि हा जो रोजगाराचा संधी आहे लोकांना, ही तुम्हाला पण कळेल की कसे परप्रांतीय येऊन आपल्या राज्यात कसा रोजगार मिळवत आहेत. सकाळी पाच ते बारा वाजेपर्यंत कसा तो त्यांचा धंदा करतात आणि पुढच्या बारा नंतर दुसरा धंदा करायला सुरुवात करतात. नक्की हे बघा मित्रांनो वागळं, आताच आपल्याला काकांनी सांगितलेलं. कसं आहे वागळं? गेले का? कसे आहे?
हे पाकट आहे, हे हे मालकीने.
पाकट यांचे नाहीत. हा काय मासा आहे? हा बघा टोळ मासा. कसा आहे? पंधराशे एक. आणि हलवा?
तो हलवा आहे.
हलवा बाराशे रुपये. मोठा आहे, फ्रेश आहे.
हे खेकडा,
आणि खेकडा आपल्या सगळ्यांचे फेवरेट. कसे आहे?
सहाशे रुपये.
सहाशे रुपये पूर्ण.
हे हेकरू हेकरू.
आणि हेकरू?
एक रुपये सातशे रुपये.
हेकरू सर्व सातशे रुपये. मित्रांनो तर तुम्ही बघू शकता तिन्ही मार्केट आपण नंतर या घ्यायला.
पहिल्या नंतर या घ्यायला.
बोला, आपलं नाव?
माझं नाव अनिल पुजारी.
अनिल, सरनेम पुजारी. अनिल पुजारी आपल्याला भेटले आहेत. नक्कीच आपण इकडे मासे घ्यायला आलात की कसं काय?
आम्ही मासे विक्री करतोय.
मासे विक्री करता बोटीवरचं की इकडे कुठे आहे तुमचा स्टॉल? बोटीवरचे. मित्रांनो बघा आपल्याला भेटले आहेत बोटीवरचं. थोडी माहिती द्याल का? बोट फोन चला ना.
काय बोलताय?
हे बघा मासे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, बांगडे.
हे सौ सौंदळे आहेत ना?
सोंदाळे कापे कापे सोंदाळे
सौंदळ्यासारखे.
हे कापी मासा आहे, हा नवीन आहे माझ्यासाठी. आईने सांगितलंय सौंदर्यासारखेच असतात. सागरला थोडी बहुत माहिती आहे ह्याच्यातली, मला ह्याच्यातलं काय जास्त माहिती आहे. ती माकला आहेत. माकला कशी?
माकल्याचे चारशे रुपये चार,
चारशे रुपये पूर्ण. आणि मुशी?
मुशीचे हजार हजार.
मुशी हे हजार रुपये वाटा. मित्रांनो हजार रुपये पूर्ण वाटा आहे.
ही खायला एकदम टेस्ट आहे. ही मच्छी खायला टेस्ट आहे.
हा हा काय मासा आहे? ससा.
तो बघा बघा, हा ती शेपरी फलाई, ही फलाई, हा लाल मासा.
हा बघा आहे का? हा ही पण आहे. अच्छा, हा लाल मासा.
हे बघा खायला सॉलिड, पण ते फुटलेला आहे तो.
हा थोडंसं हे झालंय.
तो बारका रावस आहे.
हा छोटा रावस.
इकडे पुढे तुम्हाला सांगतो मी.
चला दादा आपल्याला भेटले आहेत खूपच.
इथं वर बोंबील.
हा चोर बोंबील कसा आहे मावशी?
हा
पाचशे रुपये हा चोर बोंबील पूर्ण.
हा पूर्ण
हे बघा झिंग्याचे पूर्ण टोपल्याच्या टोपल्या ठेवल्या आहेत. कशी टोपली आई? कशी? चारशे रुपये टोपले. चारशे रुपये टोपले मित्रांनो. आणि ही
खबरी,
ही दोनशे, ही चारशे मित्रांनो. मार्गेनिंग करून घेताय तर अजून कमी करणार.
ही गोयनार, ही खबरी, ही कापची,
अच्छा,
हे नळ माकुल, हे नळ माकुल,
हे बघा माकूल कसे? कसे? चारशे रुपये पूर्ण
हे स्काड आहे स्काड.
स्कॅड. मित्रांनो पुढे पुढे जाऊया. आपल्याला खूपच चांगले आपल्याला गाईड भेटलेले आहेत.
हा जावळा, हा जावळा खायला एकदम टेस्टी.
जवळा कसा आहे जवळा? तुम्ही घेऊन चाललेत विकायला?
हा
ताई आपल्या घेऊन चाललेत विकायला. ताई कसा घेतला तुम्ही? दोनशे रुपयाला पूर्ण घेतला. मित्रांनो हे दोनशे पूर्ण रुपयाला पूर्ण फाटी घेतली आहे ताईने आपल्या इकडे विकायला.
हा सुकवल्यानंतर याचे आजार होतात,
बरोबर बरोबर.
कारण तो टेस्ट लागतो सुकवल्यावर.
हा रावस,
हा बघा रावस. कसा रावस?
हे बांगडा,
हे पूर्ण रावस सतराशे रुपये.
हा बांगडा,
बांगडे छोटे आहेत थोडे. कसे बांगडे? चारशे रुपये पूर्ण.
हा मोठा बांगडा,
हा मोठा बांगडा,
मालवणी बांगडा.
हा मालवणी बांगडा आहे.
हा
हा बघा मित्रांनो, आपल्या कोकणातला मालवणी बांगडा.
ही झिंगा कोळंबी, ही साधी कोळंबी, ही पोलर,
आणि झिंगा कोलन.
हा कुपा.
हा बघा हा कुपा. कसा आहे कुपा?
हे असं बघा ना, फोटो घ्या,
कसा आहे?
हे घ्या.
बाराशे रुपये.
हे सगळ्या चारशे बाराशे, एकशे नाही.
मित्रांनो इकडे आहे ना तुम्ही जी मच्छी आहे ती ऑलरेडी स्वस्त आहे आणि त्यातल्या त्यात तुम्ही तुमची बार्गेनिंग पॉवर जर स्ट्रॉंग ठेवताय तर अजून तुम्ही कमी करून घेऊ शकता.
ही राणी मासा छोटा आहे अजून.
आणि हा राणी मासा लहान आहे. कसा आहे ताई? चारशे रुपये पूर्ण. आणि कोलबी,
ही वाईट आहे, ही वाईट.
व्हाईट कोलबी कशी?
हा बोला,
सहाशे रुपये. दोघांचे सांगताय.
दोघांची किती बोला? दोघांची कमी करून ते बाराशे बोलते ना, हजार रुपये मध्ये देणार तुम्हाला दो दोघांची.
आणि बाराशे दोघांचे. खुशी.
ही सुरमई मोठी,
हे बघा सुरमई कशी ताई? पंधराशे रुपये जोडी. बघू शकता, पंधराशे रुपये जोडी सुरमई. आता ही सेम एवढी साईज आपण डोंबिवलीमध्ये बघितलेली, ही हजार रुपये एक होते. आता ही पंधराशे रुपये जोडी आहे आणि ताई सांगते याच्यात थोडीफार कमी होईल.
तो हलवा मोठा, आणि तो पली पलीकडे टोळ येतो,
हा हलवा, हा टोळ मासा आहे.
तो तिकडे शिंगाडा.
शिंगाडा, शिंगाडा वगैरे दादा आम्ही नाही, आम्हाला कसं हे सुरमई, मुशी, पापलेट, हलवा, बांगडे, कोलबी. हे बघा पंधराशेला बारा हलवे, बाराशे पर्यंत भेटतील.
तुम्हाला त्या माशाची माहिती.
कम्पॅरेटिव्हली ना ताईकडे थोडं स्वस्त आहे, याल तर नक्की बघा.
हा पापलेट, हा स्टँडर्ड एकदम भारी.
हा पापलेट आहे, केवढा मोठा आहे, कसे आहे?
ही कापरी आहे,
चार हजार रुपये.
कापरी कापरी. ही टोळ्या,
हा टोल मासा आहे.
तो पोपट आहे,
हा बघा हा एक नवीन मासा कळालाय, पोपट आहे. पुढे पोपट सारखा दिसतोय, हा त्याच्यापेक्षा मोठा आहे साईजने.
दोन्ही पण पोपट आहे.
कसा आहे? एक एक पोपट चारशे रुपये.
पोपट चार. याची माहिती देतो तुम्हाला. ते जे कापतंय त्याच्यापासून मेडिसिन तयार होतं.
हा हे हा हा काय मासा आहे पण काका?
तो जो ते कापलाय ना त्याचं औषध तयार होतं. हा ताड मासा आहे.
मित्रांनो हा ताड मासा कापला जातोय आणि दादा सांगतायत आपल्याला हा औषधी आहे.
ती ती बॉयलर ती बॉय ती बॉयलर आहे ती तिकडे कापलेली.
ही इकडे बॉयलर आहे कापलेली आणि हा जो मासा इथे कापला जातोय ना एवढ्या मोठ्या ह्याच्यात, त्याच्यापासून औषधी आहे, याच्यापासून वेगवेगळ्या प्रकारचे औषध तयार केले जातात, मेडिसिन म्हणून युटिलाइज केला जातो हा मासा.
याचं याचं मेडिसिन हे दीड लाख रुपये किलो येते वाळवल्यानंतर.
अच्छा,
हे काढून घेतलेले नाकातले.
याच्यापासून मेडिसिन तयार होत.
मित्रांनो, हे बघा, अशा प्रकारे बोटी इकडे येतात, बंदराला लागतात आणि इकडून मासे वर चढवले जातात. आता माया मागे बघू शकता, हळूहळू एक एक बोट इथे बंदरावर लावली जाते. इकडून मासे वर काढले जातात आणि इकडे तुम्हाला लिलावात विकले जातात किंवा ह्यांचे जे ठरलेले मच्छीमार आहेत, जे मच्छी विकतात त्यांना हे विकून मग त्यांच्याकडून तुम्ही इकडे घेऊ शकता किंवा डायरेक्ट जर सकाळी लवकर येत आहे तर लिलावामधून तुम्ही मासे स्वस्तात स्वस्त घेऊ शकता. दादा, ही तुमची गाडी आहे का? तुमची बोट, तुमची मित्राचे जहाज आहे का?
नाही, आपले मित्र मित्राची
त्याचे दुसरे मोठे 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 का तुम्ही?
आपले दुसरे बोट आहे, तो आपल्या ट्रॉलर आहे,
अच्छा,
पण ते आज गावी गेले त्या.
नमस्कार दादा, एक विचारायचं होतं, आणखी एक प्रश्न आहे माझ्याकडे.
हा, या इकडे पुढे या.
या या इकडे या.
आपल्या पर्सिनेटवाल्या बोटी आहेत ना, ते आपल्या बोटी जास्त आहेत.
हा, अजून एक प्रश्न आहे मला विचारायचा होता. या जे जहाज येत आहेत ना डेली, आता हे मोस्टली बुधवारी, शुक्रवारी किंवा रविवारी डेली येत असतील, बरोबर? कारण की ते मच्छीचे वार आहेत.
हे रो हे रोज येतात, पण ह्या तीन वारी भाव जास्त असतो आणि बाकी गुरुवार, सोमवार आणि शनिवार या तीन वारी भाव घसरलेला असतो.
ओके, हा, ओके. मित्रांनो, अजून एक चांगली माहिती आहे तुमच्यासाठी. हे जे तीन वार आहेत आपले, रविवार, बुधवार, शुक्रवार, मच्छीचे वार आहेत, ह्या दिवशी ना बोटी येतात. म्हणजे बोटी प्रत्येक दिवशी येतात आठवड्याच्या साती दिवस, पण ह्या ज्या मच्छीच्या वारी आहेत त्या दिवशी थोडं महाग असते आणि इतर दिवशी जर तुम्ही इकडून येऊन मासे घेऊन जाता तर कम्पॅरेटिव्हली तुम्हाला स्वस्त भेटतील.
गुरुवार, शुक्रवार, शनिवारी जर आले तर हाफ रेटमध्ये माल भेटणार.
ओके, अजून एक विचारायचं आहे, हे जहाज जे डेली येत आहेत, इकडे या बाजूला आहे, इकडून या, इकडे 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 इकडून या, इकडून या.
हा,
अजून एक विचारायचं आहे, हे जहाज जे येतात हे किती दिवस, समजा आता ही बोट आता खाली झाली, ओके, ही जहाज आता खाली गेलं, तुम्ही मच्छी खाली गेलं, हे किती दिवसांनी परत जातात समुद्रात?
सहा ते सात दिवस, सहा ते सात दिवस
सहा ते सात दिवस हे समुद्रात राहतात, खाणं पिणं सगळं तिकडे घेऊन जातात सहा ते सात.
प्यायच्या बियायचं सर्व तिकडे खाण्यापिण्याचं.
हा, त्याच्या त्याच्यानंतर सात दिवसांनी प्रत्येक बोट इकडे आणली जाते. मित्रांनो, हे जवळजवळ ह्यांचं बघू शकता, हा रोजगाराचा काय काय संधी आहे ती. सहा ते सात दिवस हे समुद्रात असतात, एक दिवशी येतात, माल उतरवतात, माल विकतात आणि परत पुन्हा नव्याने समुद्रात जातात मासेमारी करण्यासाठी. चला मग पुढे बघूया अजून काय काय भेट.
ते ते गोटी माकोल
मित्रांनो, इकडे बघू शकता, फक्त आपल्या महाराष्ट्रातून नाही, पूर्ण भारतातून नाही, तर पर परदेशातून पण इकडे लोक येत आहेत. आता माझ्याबरोबर आपल्याबरोबर इकडे एक आलेले आहेत, फॉरेनर आहेत, ते इकडच्या मच्छीमारीचा फोटो घेत आहेत.
छोटा बघा, हे नळ माकोला, हा काटे बांगडा,
हा खरबा बांगडा, काटे बांगडा आहे बघा, इथे याला काटा असतो. कसं आहे, कसं आहे?
ये किलीच,
हम्म सहाशे रुपये.
ये वही है काटे बांगडा,
तोच आहे काटे बांगडा आहे, इकडे टोपल्यांमध्ये ठेवला आहे. कसं आहे? चारशे रुपये पूर्ण टोपली, चारशे रुपये पूर्ण टोपली आहे मित्रांनो.
ये ये तारली, ये बघा है वागती,
हा बघा, हा बघा आहे,
एकदम फ्रेश चीज है.
हा बघा आहे मित्रांनो. कसं आहे मावशी?
कसं आहे?
ही पाटी केवढ्याची?
हा, सहाशे रुपये. पाटी पूर्ण सहाशे रुपये आहे.
सहाशे रुपये पाटी. ते ते चप्पल
हा बघा, हा चप्पल मासा आहे. आपण अगोदर पण बघितलेला होता हा चप्पल मासा. इथे टोपल्याने विकला जातोय.
तीनशे साठ रुपये किलो, तीनशे साठ रुपये किलो.
तीनशे साठ रुपये किलो चप्पल मासा.
हे बाहेर बाहेर सप्लाय होती दुसऱ्या देशात.
हा जो मासा आहे ना चप्पल मासा, सहसा भारतात नाही, हा एक्सपोर्ट केला जातो. हा बघ
गर्दी आहे पण ते खराब आहे.
लाल मासा. हा बघा केवढी मोठी सुरमई आहे मित्रांनो. कशी आहे?
ते गिरायकाचे ते फक्त तुम्ही फोटो घ्या.
अच्छा, ही विकायसाठी हे केलेली आहे.
हे दुसऱ्या कस्टमरने घेतलेली आहे, या माल सांभाळते.
एवढी मोठी सुरमई इथे ठेवली आहे मित्रांनो, गिरायकाची आहे, हॉटेलमध्ये जाणार मे बी. हे बघा केवढा मोठा कोलबीचा रास पडलेली आहे, तिकडे साफ केली जाते.
ही कापलेली बॉयलर बघा इकडे याच्यात टाकलेली.
हे बघा मित्रांनो, मासा केवढा मोठा असेल याचे अंदाजा लावू शकता तुम्ही. याचे पीस केलेले आहे तिकडे कापले, बॉयलर म्हणून आहे.
ही पाचशे रुपये किलो आहे
पाचशे रुपये किलो म्हणून हा मासा विकला जातो.
बॉयलर. झिंग्यामध्ये बरेच प्रकार आहेत बरं का, फसवणूक होऊ नये म्हणून माहिती त्याला.
हा मित्रांनो, आपल्या काकांची आपल्याला खूप मदत झाली आहे, खूप म्हणजे खूप मदत झाली आहे. आल्यापासून आपल्याला त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे मासे दाखवले इकडे, त्याच्याबद्दल त्यांचा आभार. त्यांचा स्वतःचा व्यवसाय आहे हा, पण त्यांनी दिलखुशपणे आपल्याला इकडची पूर्ण माहिती दिलेली आहे, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार.
ते चार बोटी आहेत मॅचच्या.
काकांच्या चार बोटी आहेत स्वतःच्या. हे बघ, को कोलबी आहे ना इकडे तुम्हाला सोलून पण भेटते. आई कसं आहे सोललेले जर विकायचे असेल तर? का कोणाला विकायलाच आहेत ना? कसे आहे सोललेले?
दोनशे रुपये किलो.
दोनशे रुपये किलो भाव आहे. सोललेली जर कोलबी तुम्हाला घ्यायची असेल ना तर दोनशे रुपये किलो हे आहे. तिकडे हे लोक मोठ्या रासवर सोलून देतात. मित्रांनो, तुम्हाला एक प्रो टिप देतो, प्रो टिप. तुम्ही इकडे जर येताय ना मासे घेण्यासाठी, पहिलं तर सागरने फॉलो केलंय, हाफ पॅन्ट शॉर्ट्सवर या. सेकंड, आंघोळ करून येऊ नका बिलकुल. घरी जाताना पुन्हा माशांचा एवढा वास येईल ना, आंघोळ करा. थर्ड, तुम्ही इथे येताय तर एकटे येऊ नका, कोणतरी सोबत घेऊन या तुमच्या बरोबर. फोर्थ, तुम्हाला माशांबद्दल जास्त माहिती नसेल ना तर असा कोणतरी घेऊन या तुमच्याबरोबर जे ज्याच्यामध्ये तुम्हाला त्याच्याला त्याला माशाची थोडीफार माहिती असेल आणि इकडचे जे रेट आहेत ते अगोदरपासून त्याला थोडंफार माहिती असते. कसे आई हलवे?
बाराशे.
बाराशे रुपयाचे सहा हलवे आहेत. कमी पण करणार ना काय असेल तर कमी करणार ना. हा काय मासा आहे?
या मावरे नाव काय?
मित्रांनो मित्रांनो हा जो मासा आहे ना, याचं नाव नाही माहिती आहे. जर तुम्हाला नाव माहिती असेल तर नक्कीच आपल्याला कमेंटमध्ये सांगा. दिसायला दिसायला खूपच सुंदर आहे, म्हणजे वर डिझाईन बघू शकता ना, नक्षी एकदम मस्त आहे. हे लॉबस्टर बघा पूर्ण आठशे रुपये, हा थोडा मोठा आहे हजार रुपये. आणि मांदेली हे बघा, गरीब गरिबांची मच्छी मित्रांनो, काहीच नाही परवडलं तर हे तर नक्की घेऊन जा. हे कसं आहे दादा मांदेली? शंभर रुपये. गरिबांचे मासे, काय नाही घ्यायला जमलं मांदेली तर नक्की घ्या रविवार असेल तर. काय म्हणताय? बघितलंय? हे बघा, आपल्या नवीन आपल्याला भेटले सबस्क्रायबर. आपले खूप मोजके सबस्क्रायबर आहेत, त्याच्यापैकी एक आपल्याला भेटलेले आहेत. माझं नाव आहे हरेश बाणे, HB Sunday हा आपला यूट्यूब चॅनल आहे. दर रविवारी आपण वेगवेगळ्या ठिकाणी जातो, वेगवेगळ्या ठिकाणची माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. आपण कुठून आला?
मी ठाण्यावरून आलो, कळवा.
ठाण्यावरनं कळवा. मासे घेण्यासाठी स्पेशली इकडे आलेत का?
हो, मासे घेण्यासाठी, कारण ससूनला चांगले मिळतात ना आणि स्वस्त पण असतात आणि फ्रेश असतात ना, म्हणून मग खूप चांगलं वाटतं.
तर मित्रांनो, लांबून लांबून इकडे ना मासे स्वस्त भेटतात म्हणून इकडे लोक येतात, कारण की सगळ्यांना माहिती आहे की आपल्या एरियात जे मासे विकले जातात ना, जे परप्रांतीय येऊन मासे विकतात ते इकडूनच घेऊन जातात. हा मो ही मोठी रोजगाराची संधी आहे. आपण पण आपल्या डोक्यात इकडे आले ना. Thank you मित्रा,
ओके, thank you. चलो चलो, all the best.
thank you. आपण पण जर पुढे जाऊन काय रोजगाराची संधी असेल ना, नक्कीच आपल्या डोक्यात ही कल्पना येऊन जाते.
या दादांकडून आपल्याला खूप चांगली माहिती मिळाली. सुरमई आहे ना इथे.
कापून नाही भेटली, कारण काय माहिती आखीच लावा लागेल.
ठीक आहे.
इथे आमचं ते हे नाही, दुकान नाही ना. दुकान असलं म्हणजे येरामध्ये बर्फात हे जरा क्रॉस करू शकतो.
हा
हा, करू
मित्रांनो, अजून एक आहे, त्या माशासाठी तुम्ही इकडे येताय ना, सुरमई त्यांना पूर्ण.
नाही तर
मित्रांनो, सुरमई ना काही तुमच्या ठिकाणी जर पीसवर तुम्ही मच्छी घेता ना, सुरमई एक एक पीस घेता एक किलो किंवा अर्धा किलो, तशी इथे नाही भेटणार तुम्हाला.
खाली कापून
सुरमई कापून भेटेल, अख्खी कापोई कापून भेटेल, पण पीसवर तुम्हाला इकडे सुरमई नाही भेटणार.
भेट.
पूर्णच्या पूर्ण सुरमई तुम्हाला घ्यावी लागेल. Thank you दादा. हा बघा, हा एक नवीन मासा आहे, चावली. हे वाम आहे ना सागी? हे काय वाम? हे काय आहे आई?
वाम आहे वाम.
वाम आहे, वाम. कसे वाम?
सगळे आठशे रुपये.
हे बघा, हे सगळे वाम आठशे रुपये. आणि हा काय आहे?
तो लांजा बोलतात त्याला.
हे बघा, ह्या माशाला लांजा बोलतात, शार्क सारखा दिसतो. हा कसा?
सहाशे सहाशे.
सहाशे रुपये एवढा मोठा मासा, लांजा.
हे बघा मित्रांनो, इथे मासे असे लावले आहेत, इथे विकले जातात. हा मासा आई कसा? हा पंधराशे रुपये हा मोठा पूर्ण मासा. सॅगी आपल्याला माहिती देतो ह्या माशाबद्दल. सॅगी, नक्कीच आम्हाला आवडेल या माशाची माहिती ऐकायला तुझ्याकडून. बोल.
अं, हा बघा मित्रांनो, हा सुंदर असा नक्षीदार मासा बघा इकडे. तुम्ही सकाळच्या ला- लक- अं, सकाळच्या लखलखत्या आणि चमकत्या उन्हात तुम्हाला स- नक्षीदार त्याचं सुबक असं रूप तुम्हाला बघायला भेटेल. हा मासा तुम्ही अं, म्हणजे चविष्ट, म्हणजे यांच्या माहितीप्रमाणे चविष्ट आणि एकदम अं, म- मजेशीर मेजवानी आपली होईल हा जर तुम्ही परचेस केला तर.
खायला गेलं. मित्रांनो, नक्कीच सॅगीने आपल्याला एक चांगली माहिती दिलेली आहे. हा जो मासा इकडे दिसतोय, नक्षीदार दिसतोय, चककतोय, सूर्य तिकडून उजळतोय आणि याच्यावरती सूर्याची किरण पडतात, त्याच्यामुळे चकाकतोय. सॅगीने खूपच सुंदर माहिती दिली आपल्याला. मित्रांनो, इकडे माझ्या मागे बोटी खाली गेल्या जात आहेत. आता ह्या परत पुन्हा समुद्रात परतीच्या यायला पुन्हा नव्याने सात दिवसांनी परत येतील. सॅगी पान. मित्रांनो, हे हे प्रोडक्ट तुम्हाला माहिती असेल नक्की. दादा थोडे लाजतायत, पण हे प्रोडक्ट आहे ना, हे तुम्हाला एशियन पेंट आणि बर्जर पेंट ह्या दोन कंपन्यांना मागे टाकले ह्या एका प्रोडक्टने. आता का मागे टाकले ते तुम्हाला मी वेगळं सांगायची गरज नाही. तुम्हाला कळालं असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. मित्रांनो, आपला जवळजवळ पूर्ण मार्केट फिरून झालं आहे आणि इकडे जरा बोटीजवळ येऊया. माकलं एवढ्या प्रकारची एवढी पडले ना, रास पडली आहे माकलांची. हे बघा, इकडे बघू शकता, रासेने माकड पडले.
माकलेच येतात.
हो, माकलंच आहे. काय मा माहीत नाही, माझ्या मते समुद्रात सीझन आलाय, माकलंच जास्त दिसतात आपल्याला मार्केट मार्केटमध्ये. आणि इथे अशा प्रकारे सॉर्टिंग करून तुम्हाला इकडे वर माल चोरवला जातोय, टोपलीने वर माल फेकला जातोय. हे बघा मित्रांनो, पापलेट इथे ठेवले आहे. कसे आई बोंबील?
दोनशे एक वाटर.
दोनशे रुपये वाटा.
हा,
आणि पापलेट कसे आहे?
पापलेट आहे
हे साडेबाराशे ते साडेबाराशे ते साडे अकराशे.
साडेबाराशेचे कसे? किती?
तीन पीस.
तीन पीस साडेबाराशे, साडे अकराशे, साडेबाराशे, हे पण बाराशे, तीन पीस.
साडेबाराशे.
ही माशांची अंडी आहेत. आतमध्ये जेव्हा तुम्ही मेन मार्केटमध्ये जाताय ना, माझ्या मागे तिकडून माल घेऊन सकाळी लवकर, नंतर इकडे जे आजूबाजूला दोन्ही बाजूला बघताय ना, इकडे तुमचं जसं लोकल मार्केटमध्ये तुम्ही फिश घेताय ना, तशीच इकडे तुम्हाला मासे अवेलेबल आहेत.
तर मित्रांनो, आजचा हा ससून डॉकचा व्हिडिओ आपण इथेच संपवतोय. ॲज कम्पॅरेटिव्हली इकडे थोडी मासे तुम्हाला स्वस्त भेटतात आणि हा मार्केट पूर्ण तुम्हाला फिरण्यासाठी जवळजवळ एक ते दीड तास तुमचा इथे जाऊ शकतो. आणि मच्छी घेण्यासाठी ना जर तुम्ही इथे येताय तर पू-, आधी पूर्ण मार्केट फिरा, त्याच्यानंतर रेट जाणून घ्या, त्याच्यानंतर जिथे तुम्हाला स्वस्त वाटते ना तिकडे तुम्ही मच्छी घ्या. तर आजचा हा व्हिडिओ आपण इथेच संपवतोय. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, सॅ-, सॅगीला काहीतरी बोलायचं आहे. सॅगी,
आणि सांगण्याचं तात्पर्य एवढंच की मित्रांनो, स्वस्त तर आहेच इथे, पण तुमच्या एरियामध्ये जे तो मासा त्याच्यापेक्षा इथे तुम्हाला अतिशय मतलब फ्रेश, एकदम फ्रेश ताजा मासा तुम्हाला इथे भेटतो. तुम्ही घरी जाऊन तुम्ही एकदा त्याला हे करा, रेसिपी करून चांगल्या तऱ्हेने हे केलं ना, म्हणजे शिजवून त्यांना तुम्ही हे केलं तर तुम्हाला तो त्याचा जे चविष्टपणा तुम्हाला हॉटेलमध्ये खायला भेटतो तो तुम्हाला तुमच्या घरी खायला भेटेल विथ रिजनेबल प्राईस.
सॅगीने खूपच चांगल्या चांगल्या शब्दात आणि मोजक्या शब्दात तुम्हाला समज आपल्याला समजवलं आहे. तर मित्रांनो, सॅगीच्या या नोटवर आजचा हा व्हिडिओ आपण इथेच संपवतोय. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि आजची ही माहिती जर तुम्हाला फायदेशीर ठरली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या ह्या व्हिडिओला मित्रांमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या रविवारी कुठेतरी नवीन ठिकाणी.